नमस्कार मित्रांनो, शिवशक्ती गोट फार्म मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपली शेळी फुगलेली होती, तर त्यामुळे आपण शेळीवर आयुर्वेदिक उपचार करणार आहोत फुगलेल्या शेळीवरती. तर आपल्याला काय करायचंय, काळं मीठ घ्यायचंय, काळ्या मिठामध्ये पाणी टाकायचंय. दहा ग्राम एका शेळीला समजा आपल्याला काळं मीठ घ्यायचंय. तर चला हे काळं मीठ मी पाजतो आणि लगेच तुम्हाला नंतरची प्रोसेस सांगतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये तीन प्रोसेस बघणार आहोत आयुर्वेदिक शेळी फुगल्यानंतर काय करायचं. तर पहिली प्रोसेस आहे, मी या शेळीला पाजून घेतो. तर मित्रांनो ही दुसरी स्टेप, याच्यामध्ये आपण काय काय घ्यायचंय मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये आपल्याला खायचं तेल घ्यायचंय आणि खायचा सोडा वापरायचा आहे. खायचा सोडा दहा ग्राम घेतला तरी चालते आणि तेलही दहा ग्राम घ्यायचे. दोन्ही बरोबर मिक्स मिक्स करून घ्यायचे आणि नंतर शेळीला पाजायचे. तर मित्रांनो हे आहे आपलं तिसरा उपचार. याच्यामध्ये काय केलेलं आहे, आपण ह्या लिंबाची काडी घेतलेली आहे, कडुलिंबाची. कडुलिंबा झाड आपल्या आसपासच्या परिसरात कुठल्याही परिसरात जवळपास आपल्या भेटणारच. तर यात आपण काडी घेतलेली आहे, त्या काडीच्या वरती साल काढून घेतली, त्यानंतर या अशा प्रकारे दोरी बांधलेली जवळून दाखव. तर हे अशा प्रकारे त्याला दोरी बांधली. आता हे काय करायचं, शेळीच्या तोंडामध्ये अडकवायचं आणि ही दोरी मागं शेळीच्या शिंगामध्ये बांधून टाकायची. तर मी दाखवतो तुम्हाला लाईव्ह डेमो, तर बघून घ्या. तर मित्रांनो असं केल्याने काय होते, तर मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून दाखवतो. असं केल्याने काय होणार आहे, ही शेळीच्या तोंडामध्ये आपण काडी घातलेली आहे, ती शेळीची काय, आता ही लिंबाची जी काडी आहे ती काडी कडू असते. ती कडू काडी असल्यामुळे ती शेळी काय करते, रोध करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे तिला चघळण्याचा प्रयत्न करते. कडू लागायला ना तिला, तिच्यामुळे ती रोध करण्याचा प्रयत्न करते. आणि तिने जसा रोध केला तसं जे आतमध्ये पोटामध्ये तिच्या गॅस झालेला आहे ते गॅस रोध करताना तिचं तोंड उघडा असल्यामुळे गॅस पूर्णपणे बाहेर निघतो. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.